आज पुण्यामध्ये डायरेक्ट मालकाचे अर्जंट हे फ्लॅट विकायला आलेले आहे. मंडळी, किती स्क्वेअर फीटचे असणार आहे, किती बी एच के असणार आहे, ह्याच्यामध्ये किती बाल्कन्या असणार आहे आणि किती टॉयलेट बाथरूम सुद्धा असणार आहे आणि किती बेडरूमचा हा फ्लॅट असणार आहे आणि पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे आणि लोकेशनच्या जवळ आसपास कुठल्या व म्हणजे मॉल आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, ही सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मंडळी, तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रॉपर्टी म्हणजे तुमचे जुने घराचे किंवा फ्लॅटची जाहिरात करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, थेट तुम्ही संपर्क करू शकतात. जुने घराची ॲडव्हर्टाईज आणि जाहिरातीसाठी एकमेव असा हा चॅनल जो आहे Pune Property Views, आणि तुम्ही आम्हाला थेट संपर्क करू शकतात. मंडळी, आज आपल्यासाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ॲडिशनल भरपूर प्रॉपर्टीची माहिती आलेली आहे, म्हणजे आपल्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणारा असणार आहे. तर मंडळी, एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आणि तुमचे सुद्धा जुने घर ची जाहिरात करायची असेल तर थेट आम्हाला संपर्क करायचं. व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे आपले एकमेव असे चॅनल आहे जिथं तुम्हाला इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगला, flat, N A plot, agriculture plot, अगदी माळ रानाची जमीन सुद्धा अगदी स्वस्त मध्ये इथं सापडती. म्हणूनच बघा मंडळी, तुम्हाला वारंवार सांगत असतो मी की व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती घ्या. आता हा एक मिनिटापर्यंत त्या फ्लॅटचा व्हिडिओ दाखवला, त्याच्याबद्दल माहिती दिली, वारंवार तिथं पण बोललं की हे व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती तुम्हाला भेटणार आहे. तरी पण काय होणार माहिती का, लोक कॉल करायचा प्रयत्न करणार. तर मंडळी, एक विनंती करतो हात जोडून की तुम्ही प्लीज आजच्या या फ्लॅटची माहिती जी आहे ना या व्हिडिओमध्येच देणार आहे. आणि हा फ्लॅट कुठं असणार आहे पुण्याच्या आणि किती जवळ असणार आहे, त्याच्या आजूबाजूला काय असणार आहे, सबंध एक एक तंतोतंतोची माहिती फक्त एकमेव चॅनल म्हणजे Pune Property Views वरती आपल्याला भेटणार आहे. आणि त्यासाठी बघा, तुम्हाला खरंच हे घर घ्यायचंय, फ्लॅट सारखे घर घ्यायचंय तुम्हाला, बरोबर ना? तर बघा, माहिती घेणं खूप गरजेचं आहे. बघा, मला माहिती तुम्हाला बघायला यायचंय, बघण्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये फरक असतो, पण थोडासा, थोडीशी म्हणजे सत्तर टक्के माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहते. तर सत्तर टक्के जी माहिती आहे ती तर घ्यायला पाहिजे का नाही? तीस टक्के येऊन तुम्ही समक्ष बघा आणि जे जे असणार आहे ते पण बघून घ्या. पण मंडळी, आज मला अजून दोन तीन प्रॉपर्टी आजच्या या व्हिडिओमध्ये सहभाग करायचे, म्हणजे मिळवायचे आणि त्याची माहिती मला बोलायची त्याच्यामध्ये, आणि मी ती माहिती तुम्हाला सांगणारच आहे. पण मंडळी, फ्लॅट खरेदी करण्याच्या अगोदर बरेचसे लोकांच्या मनामध्ये घेऊ का नको, हा भारी आहे, पण जो मालक असतो ना त्याच्या मनामध्ये एक विचार चालू असतो यार, हे फ्लॅट ज्यांनी खरेदी केले ते तर लोक वैतागलेले, बरोबर ना, पण जे खरेदी करतात त्यांच्या मनामध्ये पण येच राहतो. तुमच्या मनामध्ये येतो का? अहो थांबा ना, सांगतो मी. अहो माणसाच्या मनामध्ये हे विचार असतात की फ्लॅट खरेदी करण्यापेक्षा एखादा गुंठा, एक गुंठा जागा घेतली असती आणि त्याच्यावर बांधकाम केलं असतं आणि स्वतःचं सुंदर इंडिव्हिज्युअल घर झालं असतं. किती पण फोर व्हीलर लावा, किती पण टू व्हीलर लावा, काही प्रॉब्लेम नाही. आता या फ्लॅटच्या ह्याच्यामध्ये कवर्ड पार्किंग एक भेटती, ती पण खरेदी करायला लागते. टू व्हीलर दोन दोन पार्किंग भेटतात, बाकीची तिसरी पाहिजे तर ती कॉमनमध्ये लावायला लागते. अशा प्रॉब्लेम असतात आणि हेच प्रॉब्लेमला बघून माणूस विचार करतो की यार एक गुंठा जागा आणि त्याच्यामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, पण शक्य नसतो, कारण की तो विचार आणि सगळं इन्क्वायरी करून येतो, पण त्याला गायडन्स भेटत नाही नीट मंडळी. पण Pune Property Views जेव्हापासून आला ना चॅनल, जे लोक बोलत होते ना फ्लॅट, नवीन फ्लॅट खरेदी करायचे, ते लोक ऑफिसमध्ये आले, बसले आणि त्यांना आम्ही संपूर्ण डिटेल दिली की एक गुंठ्या जागेमध्ये तुम्ही कसं काय बांधू शकतात. अहो फ्लॅटपेक्षा पण जे फ्लॅट तुम्ही घेणार ना पन्नास लाखाचा असणार, चाळीस लाखाचा, चाळीस लाखाच्या खाली पुण्यामध्ये फ्लॅटच भेटत नाही राव. भेटतं तर ते कुठं आउटसाइड एरियामध्ये भेटतो, तीस एक लाखामध्ये भेटत असन किंवा पंचवीस मध्ये भेटत असन, पण किती स्क्वेअर फीटचा असतो ते टू बी एच के साडेचारशे किंवा जास्तीत जास्त पाचशे स्क्वेअर फीटचा हा टू बी एच के असतो. पण पण मंडळी ऐका, नीट ऐका, मी जे तुम्हाला सांगतो ना खरं मनापासून आज वेळ भेटलेला मला की तुम्हाला सांगू आणि माझी इच्छा झाली आणि आज व्हिडिओ नाही बनवायचा होतं पण तरी पण बनवू राहिलेले का की तुमच्यासाठी, तुम्हाला कळण्यासाठी की जे लोकांची इच्छा होऊ राहिलेली की फ्लॅट खरेदी करायची, पण त्यांनी आधी विचार केला पाहिजे की एक गुंठा जागा. आता काय होतं माहिती का, आपण विचारतो इथं तिथं इन्क्वायरी करतो, एक गुंठा जागा जी आहे एन ए प्लॉट बघायला गेलं तर ते डायरेक्टली वीस एक लाखाचा एन ए प्लॉट भेटतो आणि त्याच्यामध्ये काही लोक तर वेगळंच सांगतात की पन्नास हजार खर्च केले, साठ सॉरी पन्नास लाख खर्च केलं, कोण म्हणतं साठ लाख बांधकामाला खर्च केलं. तर मंडळी तुम्ही कुठल्या पण बिल्डरकडं फोन करून विचारायचं की भैया किती रुपये स्क्वेअर फीटनी तुम्ही देऊ राहिलेले. आज मार्केट रेटमध्ये आहे ना पंधराशे रुपये स्क्वेअर फीटनी आहे, सोळाशे रुपये स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. किती स्क्वेअर फीटनी तुम्ही बांधकाम देऊ राहिलेले असं कॉल करून तुम्ही बिल्डरला विचारू शकतात. विथ मटेरियल असतं त्यांचं सगळं, म्हणजे पार पाया खणण्यापासून पाण्याची जी सेफ्टी टँक किंवा टॉयलेट बाथरूमचे सेफ्टी टँक किंवा तुमचा जो परिसर आहे त्याची कंपाऊंड वॉल आणि संपूर्ण इमारत उभी राहती तर त्याचा संपूर्ण स्क्वेअर फीटचे रेटनी ते पंधराशे लावतो कोणी, कोणी चौदाशे पण लावत असन, पण सोळाशे रुपयाच्या आणि पंधराशे रुपयाच्या मध्ये हे एक नंबर दर्जाचं बांधकाम आहे. आता तुम्ही म्हणणार की पंधराशे रुपये सोळाशे रुपयाचे स्क्वेअर फीटचं काय कसं काय? अहो तुमच्या समोर कॅल्क्युलेटर घेऊन बसा, तुम्ही सोळाशे गुणिले पाचशे करा, सोळाशे गुणिले पाचशे करा आणि त्याचा जो काय आकडा येणार आहे तेवढेच लाख रुपये तुम्हाला कंस्ट्रक्शनला द्यायला लागणार आहे. आता तुम्ही लावलं पाचशे म्हणजे सोळाशे गुणिले पाचशे लावलं हिशोब, किती आला आकडा सांगा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आरामशीर की एवढा एवढा आकडा आला, तर ते पण सांगू शकतात. फ्लॅटपेक्षा मला असं वाटतंय की फ्लॅटपेक्षा कवा पण कमीच कमीत कमी ह्या रेटमध्ये आपल्याला आपला इंडिपेंडेंट रो हाऊस. आता एन ए प्लॉट वीस लाखाचा, तिकडंच हवा फुस होऊन जाते आपली की वीस लाखाचा एन ए प्लॉट घेतलं आणि त्याच्यामध्ये हे स्क्वेअर फीटचं बांधकाम असा खर्च काढला तर नाही होत. पण मंडळी थांबा, आपल्या डोक्यामध्ये आहे ना काही लोकांनी आहे ना एन ए प्लॉटची जी परत चढवलेली आहे ती उतरून टाका. मला हे सांगा, मोठमोठे बिल्डर असू द्या किंवा मोठमोठे सेलिब्रिटी असू द्या, ते काय एन ए प्लॉट घेत बसतात का? नाही. अहो मंडळी, हे लोक जे आहे ना डायरेक्टली एकरामध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट, डायरेक्टली दहा गुंठेवाले सेपरेट सात बारावाले ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी करतात. पण आपलं आपण एकरमध्ये खरेदी करू शकत नाही, आपण एकर आपल्या गुंठ्यामध्ये पण दहा गुंठे पण खरेदी करू शकत नाही, पण आपण एक गुंठा स्वातंत्र्य इंडिपेंडंट प्लॉट खरेदी करू शकतो. आता तो प्लॉट सहा लाखाचा पण असू शकतो किंवा आठ लाखाचा पण गुंठ्यामध्ये असू शकतो किंवा सात लाखाचा पण असू शकतो. तुम्हाला जे जवळ वाटन, तुम्हाला पुण्याच्या पस्तीस किलोमीटर अंतरपर्यंत आपल्याकडे जे प्लॉट आहे ना, आता मी एक लोकेशन बोलणार नाही, आपल्याकडे भरपूर लोकेशन आहे जे आपले स्टार्टिंग होतं ना सहा लाखापासून स्टार्टिंग होतं, सात लाखापर्यंत, आठ लाखापर्यंत, नऊ, दहा आणि अकरा, बारा लाखामध्ये पण तुमच्यासाठी प्लॉट आपल्याकडं ॲग्रिकल्चर जागा मौजूद आहे.
आणि एक गुंठा पण खरेदी केलं आणि सामूहिक पण खरेदी केलं तर काही प्रॉब्लेम नाहीये. आता आमच्याकडं असे कितीतरी लोक आले होते की ज्यांनी ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी केला आणि रडत बसले, कारण की त्यांना सिस्टमच माहीत नव्हतं. आज Pune Property Views जो चॅनल आहे इथं आम्ही एक एक तंतोतंतोची ॲग्रिकल्चरच्या प्लॉटबद्दल कसं काय खरेदी करावं, सातबारा असू द्या, संमतीपत्र असू द्या, एक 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 तंतोतंतोची माहिती आम्ही सांगतच असतो, बोलतच असतो. आता तुम्ही नाही बघत असाल तर माझा काय प्रॉब्लेम आहे? आम्ही तर स्टार्टिंगला बोलतच असतो की व्हिडिओ बघा, आज प्लॉटच्या पेपराबद्दल बोलणार आहे, प्लॉटच्या बद्दल माहिती सांगणार आहे. पण आपल्या डोक्यामध्ये जे भरलं गेलेलं आहे ना की एन ए प्लॉटच खरेदी करावे, एन ए प्लॉटचे पेपर क्लिअर असतात, तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की सेलिब्रिटी असू द्या किंवा बिल्डर असू द्या, हे लोक एन ए प्लॉट का नाही खरेदी करतात? ह्यांच्याकडे तर पैसा अफाट आहे. एक गरीब सामान्य माणसाला दाबून दाबून ठेवतात. का दाबून ठेवतात माहिती का तुम्हाला? की आपण ॲग्रिकल्चर प्लॉट नाही खरेदी करावं, डायरेक्टली हे बिल्डर लोकांचे जे फ्लॅट आहे ना, फ्लॅट ह्यांचे डायरेक्टली खरेदी करावे. म्हणून आपल्याला दा हे जे आपण एकदम इझी आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी बजेटमध्ये आपला एक गुंठा आणि त्याच्यावरती पाचशे सहाशे स्क्वेअर फीटचा घर बनवू शकतो. पण आपल्याला हे अशा न्यूज भेटतात आपल्याला, आपल्या डोक्यामध्ये कॅसेट भरून टाकतात येणे, तिकडंच माणूस फुस होतो. पण मंडळी तुम्ही सात लाखाचा पण खरेदी करा, आठ लाखाचा पण करा खरेदी, तुम्हाला काही अडचण होणार नाही बांधकामामध्ये. पंधराशे किंवा सोळाशे रेटच्या हिशोबामध्ये, स्क्वेअर फीटच्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पाचशे म्हणजे सोळाशे गुणिले पाचशे किंवा पंधराशे गुणिले पाचशे असा कॅल्क्युलेशन तुम्ही करून तुमचा एक मस्तपैकी बैठी घर आरामशीर बनवू शकता. तो आठ लाखाचा पण असू शकतो, पंधरा लाखाचा पण असू शकतो, वीस लाखाचा पण असू शकतो, म्हणजे एकदम आरामशीर. हा अजून एक हा अजून एक सांगतो, हे जे पेपर जे असतात ना एकदम जबाबदारीने सांगतो, अकरा लोकांमध्ये तर अकरा लोकांमध्ये रजिस्ट्रेशन होतं. आता तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघितला किंवा नाही बघितला असाल तर तो व्हिडिओ पण जाऊन बघा. त्या मावशी होत्या हडपसरच्या, त्यांनी दोन गुंठे जागा खरेदी केली. एक साधा सामान्य घराचे जे कचरा उचलतात ना त्यांनी, आणि सुलभ हप्त्यामध्ये खरेदी केलं. म्हणजे जे रोजचे कमवणारे लोक ते खरेदी करू शकतात. पण आपण बसले एन ए प्लॉटच्या नादामध्ये. आणि त्या मावशींना मी हे पण विचारलं होतं की तुम्ही एन ए प्लॉट का खरेदी केलं नाही? ते डायरेक्टली बोलले, गरीब माणूस जो आहे हे ॲग्रिकल्चरच प्लॉट खरेदी करू शकतो, एन एच्या नादामध्ये पडलं तर हे पण खरेदी करायचं आपण विसरून जाणार. मी त्यांना हे पण विचारलं की मावशी लोक फसवतात, पण त्यांनी सांगितलं तुमचे व्हिडिओ जेव्हापासून आम्ही बघू राहिले ना तर आम्हाला एक एक पेपराची माहिती पडलेली आहे. तुम तुम्ही संपूर्ण एक एक दाखवतात माहिती, सांगतात पेपराची. आणि मंडळी मी जे ॲग्रिकल्चर आपल्याकडे जे प्लॉट असतात ना त्याच्याबद्दल खरं बोलतो, मला काय घेणं देणं नाही हे कमिशन बद्दल किंवा लोकांना जे मला घेऊन द्यायचंय ना की आपले तुम्ही नातेवाईक आहे, आपले घरचे लोक आहे, असं बसून मी इथं तुम्हाला एक एक सांगत असतो. जी चर्चा तुम्ही ऑफिसमध्ये पण आले बसले पण ह्या व्हिडिओमध्ये जी चर्चा झालेली आहे ती चर्चा तुमच्या समोर आम्ही सादर करत असतो. मंडळी मला असं वाटतं की जे पण मला बघणारे लोक आहेत त्यांनी एक गुंठा तरी खरेदी करावे. हा आता बघा मंडळी, हे जे फ्लॅट जे आहे हे फ्लॅट दाखवले गेलेले आहे, ह्या फ्लॅटबद्दल सांगतो पण ॲडिशनल अजून एक माहिती सांगतो. बघा ती माहिती तर सांगतो पण तुम्हाला सात आठ किंवा दहा लाखाच्या आसपास पुण्याच्या जवळ हे प्लॉट खरेदी करायचे असेल ॲग्रिकल्चर, बघा सात बारा क्लिअर असणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, लगेच हातोहात ताबा भेटणार आहे आणि सुलभ हप्ता सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं. बघा आठ लाखाचं असलं तर चार लाखच फिफ्टी पर्सेंट, बाकीचा ई एम आय करा. सहा लाखाचा असलं तर तीनच लाख रुपये तुम्हाला जे आहे डाऊन पेमेंट असणार आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये खरेदी खत सात बारा सगळं काय पैसे जोडूनच तुम्हाला आम्ही सांगणार आहे. बरं आता पुणे सोलापूर रोड, हा पुणे सोलापूर रोडला आपल्याकडं डायरेक्टली अकरा लाखामध्ये दहा गुंठेचे शेतीवाले प्लॉट आहे, सेपरेट सातबारा भेटणार आहे, काही झंझट नाही, काही टेन्शन नाही, संमतीपत्र मालकाचा भेटणार आहे की तुम्हाला विकले आणि शेतीचा दाखला सुद्धा तुम्हाला या अकरा लाखामध्ये आम्ही या बजेटमध्ये बनवून देणार. तुम्हाला हे सोलापूर रोडच्या इथले प्लॉट तुम्हाला बघायला यायचं किंवा खरेदीच करायचं असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. प्लस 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 मंडळी इथं जे असणार आहे बघा, इकडे एक प्लॉट नाही दाखवणार तुम्हाला, बावीस लाखामध्ये एकर पण दाखवणार आहे, वेगवेगळे जे प्लॉट असणार आहे ते सगळं आणि दिवसभर जाणार आहे त्याच्यामध्ये. आणि मंडळी अजून एक सांगतो मी तुम्हाला की इकडं तीन हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे गाडी भाडा वगैरे. तुम्ही जेव्हा तुमचं खरेदी खत सात बारा होणार आहे, तुमचे जे तीन हजार असणार आहे ते आम्ही तुम्हाला लगेच हातोहात परत करणार आहे. नको आम्हाला तुमचा एक रुपया सुद्धा नको मंडळी. का की बघा तुमचा पैसा जो आहे खूप कष्टाचा आहे, खूप कष्टाचा तुमचा पैसा आहे, पण तो पैसा मला नको आणि आम आमच्या टीमला बिलकुल नको. हा बरं, हे जे जे फ्लॅट आहे बघा, हे फ्लॅट तुम्हाला खरेदी करायचे असेल तर तुम्ही मला आहे ना माझ्या नंबरवरती मेसेज करा आणि हे जे फ्लॅटचे जे ओनर असणार आहे किंवा हे जे केअरटेकर असणार आहे त्यांचा थेट तुम्हाला नंबर देणार आहे. आता इथं जे हे जे फ्लॅट फ्लॅट जे आहे असेच फ्लॅट आपल्याकडं पंधरा लाखाला पण आहे, वीस लाखाला पण आहे, दहा लाखाचे सुद्धा फ्लॅट आहे वेगवेगळे. तर तुम्हाला कुठल्या फ्लॅटबद्दल सांगू, मला असं वाटतं की तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करा व्हॉट्सअप नंबरवरती. माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. मंडळी प्लीज माफ करा, मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की व्हिडिओ बघा संपूर्ण आणि या फ्लॅटची माहिती देऊ नाही राहिलेले, पण मला असं आता बोलता बोलता माझ्या माइंडमध्ये आलं की मी तुम्हाला एक फ्लॅटबद्दल का सांगू, मी तुम्हाला दहा लाखाचा पण बोलू शकतो, पंधरा लाखाचा पण बोलू शकतो, वीस लाखाचा पण बोलू शकतो. असं धरून चाला की दहा लाखापासून आपल्याकडे वन बी एच के किंवा टू बी एच के पाहिजे असेल तर पंधरा लाखामध्ये, बावीस लाखामध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्ही डायरेक्टली माझा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine, तर तुम्ही मला मेसेज करा की आम्हाला टू बी एच के पाहिजे, वन बी एच के पाहिजे, तुम्ही करू शकतात. ओके, व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला कशी वाटली, योग्य वाटली असेल आणि तुम्हाला ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.